नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. महापालिका निवडणुका आता 10 दिवसावर आल्या आहेत. अवघ्या 10 दिवस नाही, 9 दिवसावर आल्या आहेत. उलटसुलट विधानांनी, वक्तव्यांनी राजकारण तापलं आहे. अशामध्येच केंद्रीय जलशक्ती मंत्री आणि गुजरात भाजपचे बडे नेते CR Patil, Chandrakant Patil यांच्या एका आक्षेपार्ह वक्तव्याने मोठा वाद पेटण्याची शक्यता आहे. CR पाटलांनी निवडणुकीच्या तोंडावर एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे. सुरतमध्ये पाटीदार समाजाच्या कार्यक्रमात बोलताना CR Patil म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते, पाटीदार समाजाचे होते. या पाटीदार समाजाच्या कार्यक्रमातच CR पाटलांनी हे अकलेचे तारे तोडले आहेत. म्हणजे CR पाटलांच्या या विधानाने चांगलाच वाद पेटण्याची शक्यता आहे. याच्या रिॲक्शन सुरू झाले आहेत. अनेकांनी ते बोलून दाखवलेलं आहे. इतिहासाचे अभ्यासक संजय सोनावणे यांनी म्हटलं आहे की CR पाटलांचं हे विधान चुकीचं आहे. चुकीचंच नव्हे तर हास्यास्पद आहे. शिवाजी महाराज सर्वांचे होते. सोनावणे म्हणतात की शिवाजी महाराज हे मराठा होते, मराठा होते असं इतिहास सांगतो. CR पाटलांनी इतिहास वाचला पाहिजे. म्हणजे या वक्तव्याने राजकारण तापलं आहे. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी तर अतिशय जळजळीत प्रतिक्रिया दिली आहे, तिखट प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत म्हणतात शिवाजी महाराज पाटीदार होते, अमुक होते, तमुक होते, हा विषय आताच काढण्याचं कारण काय? महाराष्ट्र आणि मराठी माणसाला डिवचण्याचाच हा प्रकार आहे. राऊत पुढे म्हणतात तुम्ही कारखाने पळवले, जमिनी पळवल्या, शिवसेना पळवली, राष्ट्रवादी पळवली, उद्या बाळासाहेब ठाकरे देखील पळवाल. आता हे शिवाजी महाराज देखील पळवायला लागले.
संजय राऊत म्हणतात, हे निर्लज्ज लोक आहेत, निर्लज्ज लोक आहेत. तुम्ही शिवाजी महाराज पळवताय, तुम्ही महाराष्ट्राचं आराध्य दैवत पळवताय, तुमच्याकडे दैवत नाहीत का, असा सवाल राऊतांनी केला आहे. राऊत म्हणतात, गुजरातमध्ये सगळे राक्षस आहेत का? अजित पवार यांच्या भाषेत सगळे बकासूर आहेत का? तुमच्या गुजरातमध्ये कोणी महान नेते जन्माला आलेच नाहीत का? अशी प्रश्नांची सरबत्ती करत संजय राऊतांनी शिवाजी महाराज पाटीदार होते म्हणणाऱ्यांची चांगली शाळा घेतली आहे. म्हणजे आता निवडणुकीच्या तोंडावर CR पाटलांनी असं बोलण्यामागे नेमका काय हेतू असावा हे कळायला मार्ग नाही. संजय राऊत म्हणतात की शिवाजी महाराजांना जात लावू नका, ते विश्वपुरुष होते. महाराजांची जात काढण्यापेक्षा आधी त्यांचं अरबी समुद्रातलं शिवस्मारक पूर्ण करा. मराठी माणसाला महाराज पाटीदार समाजाचे होते असं सांगून मराठी समाजाला डिवचण्याचा हा प्रकार आहे. आता या ज्वलंत जळजळीत प्रतिक्रिया आल्यानंतर CR Patil यांनी माफी मागणं अपेक्षित आहे किंवा खुलासा करणं अपेक्षित आहे. ते कुठल्या माहितीच्या आधारावर बोलले हे कळायला मार्ग नाही. परंतु हा भाजपचा मोठा नेता आहे, जबाबदार नेता आहे, केंद्रात मंत्री आहे, जलशक्ती मंत्री आहे. त्याने असं आक्षेपार्ह विधान करावं याबद्दल सारेच आश्चर्य व्यक्त करतायत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.